हाडाचे शिक्षकच दिशादर्शक प्रेरणा देत असतात. तसेच विविधांगी उपक्रम राबवणाऱ्या उपक्रमशील शिक्षकांकडून विद्यार्थ्यांची जडणघडण होत असते, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक राजेंद्र दिघे यांनी केले. गिरणा गौरव प्रतिष्ठानच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त हुतात्मा स्मारक येथे आयोजित पुस्तकावर बोलू काही या उपक्रमात राजेंद्र दिघे आपल्या शाबास गुरुजी या पुस्तकावर ते बोलत होते. अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट भैरवनाथ शिंदे होते. राजेंद्र दिघे पुढे म्हणाले की, शिक्षणाच्या माध्यमातून वेगवेगळ्या शाळांतील ध्येयनिष्ठ शिक्षकांच्या उपक्रमांचा लेखाजोखा मांडताना शाबास गुरुजी या पुस्तकाची निर्मिती केली. चांगले काम करणारे शिक्षकच आदर्श शाळा निर्माण करून गुणात्मक दर्जा प्राप्त करू शकतात. शिक्षकांचे हे विधायक कार्य समाजापुढे आणण्याचे काम करता आल्याचे समाधान वाटते, असे सांगून पुस्तकात ज्या शिक्षकांच्या वाटचालीबद्दल लिहिले आहे त्यांच्या कार्याची थोडक्यात माहितीही त्यांनी दिली. शोभा बडवे आणि अलका दराडे यांना ग्रंथभेट देऊन सन्मानित करण्यात आले. सुरेश पवार यांनी सूत्रसंचालन केले तर प्राध्यापक राजेश्वर शेळके यांनी आभार मानले. दरम्यान येत्या शुक्रवारी दिनांक 27 रोजी देवचंद महाले इरजुक या पुस्तकावर ऐसपैस गप्पा करणार आहेत. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी नाशिक येथून राजेंद्र सोमवंशी.
त्यांना ज्यावेळेस मी सांगितले की असं पुस्तक करतोय, लेख दाखवले आणि त्यांनी सांगितलं की पुस्तक येऊ देत, आपण मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या हस्ते ते प्रकाशित करूया. त्यांनी लगेच मला सांगितलं की पुस्तक झालं की पहिली प्रत घ्या आणि आपण उद्धव ठाकरेंकडे जाऊ. उद्धव ठाकरे त्यावेळेस मुख्यमंत्री होते. कोरोनाचा तिसरा फेज होता. सह्याद्री अतिथीगृहामध्ये या पुस्तकाचं प्रकाशन झालं. या पुस्तकासाठी तत्कालीन पालकमंत्री छगनजी भुजबळ साहेब यांनी शुभेच्छा दिल्या आणि पाटराखन भुसे साहेब जे होते कृषी मंत्री होते तेव्हा त्यांनी केली. आणि कपिल पाटील शिक्षकाच्या चळवळीचा चांगला अभ्यास असलेले 18 वर्ष असलेले आमदार, त्यांनी शिक्षक शिक्षक संघटना आणि चळवळ एकूण अभ्यास असल्यामुळे त्यांनी या पुस्तकाच्या स्क्रिप्टचं वाचन करून मला त्याची प्रस्तावना दिली, या पुस्तकाला प्रस्तावना दिली. सुंदर पुस्तक प्रकाशन झालं. आज 3 वर्ष झाले आणि या ठिकाणी आपण बोलवलं. बोलण्यासारखं खूप खूप होतं, वेळही खूप झाला, मी उशिरा आलो, माझा वेळ मीच दवडला होता, तरीही माझ्या पद्धतीने ग्रामीण भागातला सर्वसामान्य गुरुजी आपल्या समोर सादर करण्याचा शाबास गुरुजीच्या निमित्ताने प्रयत्न झाला. मनापासून सर्वांचे धन्यवाद. धन्यवाद.